आज एक नवीन रेसिपी बघणार आहोत. चला बघूया आपण. जे आपण थिएटरमध्ये जास्त महागाची भेटते ती रेसिपी बनवणार आहोत, कॅरमल पॉपकॉर्न. चला, कॅरमल म्हणजे साखरेचं कॅरमल करणार आहे.
कॅरमल म्हणजे काय ते?
साखर विरघळून पाणी झालं ना, त्याला कॅरमल म्हणतात. चला, साहित्य दोन चारच आहे. चला बनवायला चालू करूया. ही साखर घेतली एक वाटी, एक वाटी पॉपकॉर्न आहेत, थोडासा सोडा आहे आणि 2 बटरचे क्यूब आहेत, थोडंसं तेल लागणार आहे.
वस्तू काय केलं?
चला, अगदी थोडं तेल टाकते. आणि हे बाहेर भेटतात, कुठे भेटतात हे पॉपकॉर्नचे मका, मराठीत मकाच म्हणतात ना. थोडेसे आणखी टाकून दे.
हे मके वेगळे असतात ना पण.
हो, आपण भेटून जातात आपल्याकडं पण. हे मका जर बी लावलं ना तर येतं आपल्याकडं पण, हे शेतात लावलं ना तर येतं. अगोदर पॉपकॉर्न बनवून घेते. आणि सगळं रेडीमेड नाही आहे, सगळं बनवूनच हे कर, ताजं ताजं सगळं आहे, रेडीमेड काही नाही याच्यात. हो, ते थोडंसं असं उघडं हे करून ठेवते, नंतर थोडं टाकते. थोडंसं मीठ टाकू चवेल म्हणजे, अगदी चिमूटभरच मीठ टाकते, गरज नाही लागत मिठाची, पण टाकूया थोडंसं,
टेस्टसाठी.
टेस्ट येते चांगली. हे बघा व्हायला लागले, आणखी काही झाले नाही. हे जरा गरम व्हायला वेळ लागतो, एकदा गरम झाले की होतात पटकन. फुटायला लागल्यावर झाकण ठेवते, आणखी फुटायला नाही लागले. हे कुकरमध्ये पण छान होतात, कुकर नाही वापर, कढईत दिसतं ना सगळीकडून म्हणून कढई वापरली. लागले व्हायला. पहिल्या वेळेस थोडासा वेळ लागतो, नंतर होतात पटकन. एक फुटला की आपण झाकण ठेवू. व्हायला लागले थोडे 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 थोडे.
कनेक्शन.
मसाला पॉपकॉर्न पण छान होतात असे जर बनवले ना तर हे टाकून तर छान तिखट मीठ हे लागले फुटायला.
थांब थांब, थोडं ऊपर.
वरती जातील ते उडून,
ठीक आहे, ठेव.
आता दिसतील ना वरतून पण. गरम होत तोपर्यंतच नाही, गरम झाल्यावर होतात पटकन. एक दिवस आपण बटर पॉपकॉर्न बघू. हे बघ लागले व्हायला, एकदम पटकन होऊन जातं, लागले जोरात व्हायला. खूप भारी, खूप भारी दिसते ते फुटताना. सगळे होस तोपर्यंत थांबू.
आणखी बरेच बाकी आहे.
हे फटाकडे फुटल्यासारखं.
फटा <laughs> पूर्ण होतात ते. गॅस स्लो केला आहे, जास्त फुल नाही ठेवलं, नाही तर ते करपून जातात खालचे. लागले होईल. गरज लागत नाही हलवायची, पण थोडंसं सगळीकडून नाही होईल, फुटतील सगळे. होत आले आता सगळे बंद झाले ना फुटायचे तर झाकण काढायचं, नाही तर ते उडतात सगळीकडं. हे बघ, अर्ध्या वाटीतच एवढे झाले, हे अर्धी वाटी बाकी आहे आणखी.
जादा लोक आले तनपुरे काकू भाऊसाहेब मधनं.
नमस्कार. डिस्क्रिप्शनमध्ये साहित्य आणि ते पण दिलेलं आहे त्याच्यात.
गॅस बंद केला चालेल.
नाही चालूच आहे, बारीक आहे गॅस. छोट्याकडे होत नाही ना कॅरमल, हेच कॅरमल करायला ठेवते बाबा. ती पण कढई गरम करायला ठेवली, पटकन होऊन जाईल. बस झाली एवढे, उठतील परत.
ओपन कर ना. नाही संपले.
संपले. हे असेच राहू दे, ते
बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
गेले सगळे. ते एखादं एखादं असेल ना. बंद केलं गॅस आता.
चालेल. त्याचं त्या वाटेतले असेल.
ते नंतर करलं आता, भरपूर झाले एवढेच. ते कढईत बसले पण पाहिजे ना. हे तर ठेवते, हा चालू करून घे. तिकडे रेंज येत नाही ना, रेंज नंतर नंतर आवाज जातो तिकडे. इथे जवळच जरा जरा जवळच्या म्हणजे आवाज येईल. ते कॅरमल करायला ठेवते.
पॉपकॉर्न खाली पडले.
ते मग अशा झाकण उघडलं ना. हे बघ, कॅरमल बनवण्यासाठी 1 वाटी साखर घेतली.
वाटे मोठे.
हे मेल्ट होऊ दे. ह्याला काही गरज नाही पाणी वगैरे टाकायची, काही गरज नाही. फक्त बटर पण टाकायचं, ते पण वरतून टाकायचं. सध्या काहीच टाकायचं नाही त्याच्यात.
तुझा आवाज ओके का?
पूर्ण मेल्ट होऊस तोपर्यंत हलवत राहायचे, नाहीतर ते ना खाली करपून जातं खालची साखर. आणखी गरम नाही झालं व्यवस्थित, होत नाही. पाणी पण टाकतात त्याच्यात, पण पाणी टाकलं तर परत ते पाणी हे होईल, कमी व्हायला वेळ लागतो, पाणी आटायला वेळ लागतो.
क्लिअर येतोय आवाज? हे बघा, लागलं लागलं कॅरमल व्हायला थोडं थोडं. साखर विरघळायला लागली. सारखं ढवळत राहावं लागतं त्याला थोडंसं, एवढं शेवट हो पाणी पोहत, साखरेचं पाणी होत तोपर्यंत हलवावं लागतं. हे बघा, लागले होईल आता. झटपट होणार रेसिपी. मी कॅरमल पहिले बनवून ठेवलं असतं तर आतापर्यंत झालं होणार असतं. दोन्ही गॅसवर दोन ठेवलं असतं. हे बघ, पुढे घे ना. काय झालं? आजची शूटिंग कशी वाटते सांगा. आज जरा फोटोग्राफर दुसरं आहे. हे बघ, लागली व्हायला. अगं पुढे घे ना. हे बघ साखर, हे बघा कॅरमल व्हायला लागली. ते कढई थोडीशी जाड आहे ना, तो वेळ लागतो जरा.
दिसते. ही वेगळा व्हिडिओ आहे, आता यूट्यूबला नाही टाकायचा, असं टाकून
अहो पण तरी पण दिसायला पाहिजे ना
लोकांना पूर्ण व्ह्यू दिसला पाहिजे.
पूर्ण. पण व्हिडिओ काय बनवतात ते तर समजलं पाहिजे.
पण तू त्यासाठी बोलायचं ना
हा, बोलून तर सांगतेच, पण तरी पण
की
ते असं नाही म्हणा कॉफी गेली बाहेर गेलं काहीतरी परत वितळे, असं काही नाही. हा डायरेक्ट लाईव्ह चालू आहे. कलर चेंज झाला बघ. थोडीशी साखर घट्ट झाल्यावर थोडंसं येतं टेन्शन, पण काही नाही, येऊन जातं, होऊन जाते चांगली.
संदीप काय आणि
सगळ्यांना हॅलो नमस्कार करा.
पॉपकॉर्न पॉपकॉर्न बनवतोय आम्ही. पॉपकॉर्न आहे, मकीचे पॉपकॉर्न आहे.
कॅरमल पॉपकॉर्न झाले आता, थोडंसं बाकी राहिले. ते ह्या स्टेपला आले होते ना, थोडंसं सोडा टाकायचं, थोडंसं
सोडा
सोडा आणि फक्त ते हे बघ, जास्त नाही टाकायचं,
फुटतं म्हणजे
फुगतं वरती हे एवढंच टाकायचं, 2 चिमटे बसेल एवढं.
कलर यायला लागला.
हे बघ कलर चेंज होतो असा,
खव्यासारखं झालं एकदम.
मग कलर चेंज होतो ना. देते आता पॉपकॉर्न.
हम्म?
हां
काय दिसते?
आता ह्याच्यात ह्या स्टेपलाच पॉपकॉर्न टाकून घ्यायचे लगेच,
Priyanka Shriram is watching.
कारण जास्त वेळ जर ठेवलं ना तर साखर एक करपून जाईल सगळं. मी राहिलेलं नंतर टाकते आणि गॅस बंद करून घेऊ आता, कारण कढई ते जाड आहे ना तर होऊन जाईल, तेवढ्यात होऊन जाईल. छोटी कढई असेल ना तर ते हलवल्या जात नाही व्यवस्थित. एकदम थिएटरमध्ये भेटतात ना तसेच होतात आणि कडक 2 मिनिटात कडक होऊन जातात लगेच. थोडंसं कॅरमल जास्त टाकलं ना तर पूर्ण कोट होतं त्याला, नाहीतर कमी पडलं तर परत व्यवस्थित होत नाही.
ते
हे बघा व्यवस्थित झाले सगळं.
काय नाही कोणाला
मी खाली गॅस बंद केलेला आहे आता. हे बघा झालं पूर्ण. आणि तेवढीच प्रमाण पण खूप व्यवस्थित आहे, तेवढंच 1 वाटी साखर घ्यायची. ते गरम आहे, ते हे भाजते लगेच. हे बघा पूर्ण कोट झाले सगळ्यांना.
थोडं मोठं का घेतलं नाही ते लाकडाचं.
ते लाकड ज्याला चिकटल म्हणून स्टीलचे घेतले. हे बघा झाले पूर्ण. आता थोडंसं थंड होऊ देऊ. आणि सुट्टी सुट्टी होतात बघा, सुट्टी करायची पण गरज नाही लागत, चिकटत नाही अजिबात हे. अगदी व्यवस्थित झाले बघा सगळे. बाहेरचे पण असेच असतात, पूर्ण कोट असतात ते, तर जास्त कॅरमल असतं त्याच्यात. एकदम परफेक्ट झाले तो. आता थोडीशी थंड करून घेऊ त्याला.
कोणाला पाहिजे असतील तर रिक्वेस्ट सेंड करा आणि पार्सल पाठवून देऊ.
ऑर्डर घेऊ.
ऑर्डर ऑर्डर बनवा.
आणखी काही थोडंसं तूप लावून घेते ना
त्याच्यामुळे चिटकत
ताटाला, तूप लावून घेते. हां मग चिकटणार नाही
बस बस एवढं.
जास्त. जरा जरा
नेटवर्क कमी झालं.
इकडे इकडे आहे, इकडचं बाजू इथंच ठेवा. तूप लावून घेतले हाताने सगळं.
जेव्हा काही इकडेच घ्यावं लागेल.
खाना खूपच प्रॉब्लेम येते.
त्याच्यावरती ठेव ना.
खाली नाही, इथे ठेवते ना खाली.
लाडू पण बनवा आता इथे
गरम. उद्या लायाचे लाडू बनवू, असेच होतात ते पण मुरमुऱ्यांचे लाडू, ते गुळाचे बनवू पण. हे बघा कॅरमल कसं दिसते, हे दिसतं बरोबर इथं. हे बघा तार दिसेल
त्यात नाही दिसत.
मोबाईलमध्ये नसेल दिसत. ह्याने व्यवस्थित येतात हलवायला, म्हणून छोटं घेतलेलं.
गरम आहे अजून.
मग कढई गरम आहे ना, काही नाही खाली, काही नाही, कढई गरम राहते ना.
वर
नाही हे बघा बटर पण एकच क्यूब लागले, जास्त नाही लागले, एक तर बाकीच राहिले. आणि किती झाले बघा तेवढ्याच्यात. थिएटरमध्ये एवढ्याला किती लागतील पैसे?
थिएटरमध्ये मसाला पॉपकॉर्न भेटते.
300-400 नक्की लागते. हे पण भेटतात. मसाला बनवू ना उद्या, उद्या किंवा परवा बनवू मसाला. लागले कडक व्हायला. आता एक जास्तीत जास्त 2-3 मिनटं ठेवू, आवाज येईल लगेच त्याचा.
कशाच?
हे कडक खायला खाताना आवाज येतो ना कडक कडक एकदम. ते अजून गरम आहे तर हे पूर्ण सुट्टे सुट्टे होते ना.
ठीक, राहू दे राहू दे.
हे पॅक बंद डबे ठेवले तर 8-10 दिवस असेच असेच राहतात.
माईक उलटा लागलाय आणखी.
नाही मीच लावलाय उलटा, ते वरतून व्यवस्थित दिसत नव्हता,
का आवाज नाही येत ना मग, आवाज येत नाही व्यवस्थित.
आवाज नाही ते. हे बघ कशी तार दिसते, दिसते ना. हा थोडेसे थंड झाले ना मग दाखवते.
वाटलं.
हे बघा आता दिसायला लागले.
पॉपकॉर्न आहे रेसिपी.
हे बघा आवाज पण इकडे बघा ना.
घे घे घे.
मम्मीच काय ना, मम्मीची रेसिपी.